जर छत्रपती शिवाजी महाराज आज निर्णय घ्यायला वेळ घेत असते तर? खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही घाईत निर्णय घेतले नाहीत. समोर शत्रू असो, संकट असो किंवा प्रचंड दबाव असो, ते आधी परिस्थिती समजून घ्यायचे, माहिती गोळा करायचे आणि योग्य लोकांचा सल्ला घ्यायचे. म्हणूनच कमी साधनांमध्येही कठीण निर्णय घेऊन त्यांनी स्वराज्य उभं केलं. त्यांच्यासाठी शौर्य म्हणजे वेग नव्हता, तर योग्य वेळेची ओळख होती. पण आज आज आपण निर्णय पटकन घेतो, कामात, नात्यात आणि आयुष्यात, आणि मग लक्षात येतं की घाईत घेतलेले निर्णय नंतर मोठी किंमत मागतात. आजच्या भाषेत सांगायचं तर थोडा वेळ थांबून विचार करणं हीच खरी बुद्धिमत्ता आहे. तू निर्णय पटकन घेतोस का? कमेंट करून नक्की सांग.